हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आपण मेथीचे लाडू तयार केलेले आहेत, ते आज आपण बघणार आहे. मेथीचे लाडू तयार करण्यासाठी या ठिकाणी मी अर्धी वाटी मेथी घेतलेली आहे. ही मेथी मी आता निवडून स्वच्छ करून घेत आहे. गरम तव्यावरती बारीक गॅसवरती आपण दोन तीन मिनटे मेथी परतून भाजून घेत आहे. मेथी आपल्याला जास्त पण भाजायची नाही आहे, फक्त आपल्याला गरम करून घ्यायची आहे. तर असा थोडासा कलर बदललेला आहे. अशा पद्धतीने आपण थोडीशी मेथी गरम करून घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मेथीची बारीक पावडर तयार करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण जेवढी बारीक पावडर तयार करता येईल तेवढी आपल्याला बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. तयार केलेली मेथीची पावडर एका डब्यामध्ये काढून घेतलेली आहे. तूप मी पहिल्यांदा गरम करून घेतलेले आहे आणि नंतर ते कोमट करून घेतलेले आहे. तर अर्धी वाटी मेथीच्या पावडरसाठी आपण एक वाटी भरून तूप घेतलेले आहे. मेथीच्या पावडरमध्ये आपण एक वाटी तूप मिक्स करून एकत्र मिक्स करून घेत आहे. तर पहिल्यांदा आपण थोडेसे तूप मिक्स करून मेथीची पावडर एकत्र मिक्स करून घेतलेली आहे आणि आता आपण राहिलेले तूप यामध्ये घालून सर्व एकत्र मिक्स करून घेत आहे. मेथीची पावडर आपल्याला तुपामध्ये अशी एकत्र मिक्स करून आपल्याला दोन तीन दिवस तुपामध्ये मुरत ठेवायचे आहे आणि दिवसातून एकदा तुपामध्ये सर्व मेथी पावडर मिक्स करून परत झाकून ठेवायचे आहे. मेथीचे लाडू तयार करण्यासाठी या ठिकाणी मी मोठ्या खोबऱ्याच्या वाट्या सहा घेतलेल्या आहेत आणि आता या मी किसून घेणार आहे. मेथीचे लाडू तयार करण्यासाठी आपण या ठिकाणी एक वाटी डिंक घेतलेला आहे. तर याच्यात आम्ही तुकडे करून घेतलेले आहेत. मोठ्या डिंकाचे खलबत्त्यामध्ये तुकडे करून घेतलेले आहेत. मेथीची पावडर तीन दिवस तुपामध्ये भिजवून ठेवली होती, तर ती अशा पद्धतीने तयार झालेली आहे. मेथीची पावडर अशी तुपामध्ये भिजवून घेतल्यामुळे तिच्यातील कडवटपणा आहे तो कमी होतो आणि मेथीचे लाडू खायला छान लागतात. लाडू तयार करण्यासाठी खोबरे किसून घेतलेले आहे. गरम केलेल्या कढईमध्ये साजूक तूप घालत आहे. तुपामध्ये आपण जेवढा मावेल तेवढा थोडा थोडा डिंक घालून तळून घेत आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती आपण डिंक तळून घेणार आहे. तर डिंक तळण्यासाठी आपल्याला तूप गरम लागणार आहे आणि असा डिंक चांगला फुलला की तो आपण काढून राहिलेला डिंक तळून घेत आहे. तर असा डिंक तुपामध्ये छानपैकी फुलला की तो आपण काढून घेत आहे. याच तुपामध्ये आपण थोडाफार सुकामेवा तळून घेत आहे. त्यासाठी पहिल्यांदा बदाम घेतलेले आहेत. तर आपण गरम तुपामध्ये बदाम परतून घेत आहे. बदाम परतून झाले की ते आपण काढून घेणार आहे. थोडासा पिस्ता पण आपण तुपामध्ये तळून घेत आहे. पिस्ताही तळून झाल्यानंतर आपण काजू तुपामध्ये तळून घेत आहे. दोन मिनटे काजूही तुपामध्ये तळून घेतले आणि आता बेदाणे म्हणजेच मनुके तुपामध्ये तळून घेत आहे. मनुके असे तुपामध्ये टाकल्यानंतर फुगतात.
मनुके तळून झाल्यानंतर तेही आपण काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण डिंक आणि सुकामेवा तळून घेतलेला आहे. कढईतील जास्तीचे तूप काढून बाजूला ठेवलेले आहे आणि आता छोट्या एक दीड चमच्यामध्ये गव्हाचे पीठ एक वाटी भरून घेतलेले आहे आणि ते आता मी तुपावरती भाजून घेत आहे. ज्या पद्धतीने आपण बेसनाचे लाडू तयार करताना बेसन तुपावरती भाजून घेतो त्याच पद्धतीने मी गव्हाचे पीठही भाजून घेत आहे. बाजूला काढून ठेवलेले तूप आहे त्यातीलच तूप मी दोन चमचे गव्हाचे पीठ भाजण्यासाठी अजून घेतलेले आहे. बारीक गॅसच्या आचेवरती आपल्याला गव्हाचे पीठ भाजून घ्यायचे आहे. तर असे सतत परतून आपल्याला गव्हाचे पीठ भाजून घ्यायचे आहे. यामध्ये मी अजून एक दीड चमचे तूप भाजण्यासाठी टाकत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला गव्हाचे पीठ बारीक गॅसवरती सतत परतून भाजून घ्यायचे आहे. यामध्ये मी अजून अर्धा चमचा साजूक तूप टाकून परतून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण गव्हाचे पीठ परतून तुपामध्ये भाजून घेतलेले आहे आणि त्याचा कलर असा चेंज झालेला आहे. यामध्ये आता आपण एक चमचा खसखस टाकून तीही आपण या गव्हाच्या पिठामध्ये भाजून परतून घेत आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे आणि आता गरम कढईमध्येच दीड वाटी गूळ घालून एकत्र मिक्स करून घेत आहे. कढई अजून गरमच आहे. यामध्ये मी अजून एक चमचा तूप टाकून गूळ आणि गव्हाचे पीठ दोन्ही एकत्र मिक्स करून घेत आहे. त्याच कढईमध्ये एक चमचे साजूक तूप टाकून किसलेले खोबरे भाजण्यासाठी टाकत आहे. खोबरे पण आपण थोड्याशा तुपावरती सतत परतून भाजून घेणार आहे. मेथीचे लाडू तयार करण्यासाठी आपण डिंक तळून घेतलेला आहे, तसेच खोबरे भाजून घेतलेले आहे आणि सुका मेवा आहे तोही आपण तुपामध्ये तळून घेतलेला आहे. गव्हाचे पीठही आपण बारीक गॅसच्या आचेवरती आपण गव्हाचे पीठही भाजून घेतलेले आहे. अर्धा किलो खारकेचे तुकडे करून घेतलेले आहेत. अजून याचे मी बारीक तुकडे करून घेणार आहे आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्याची बारीक अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. तळून घेतलेला सुका मेवा, तळून घेतलेला डिंक, तसेच भाजून घेतलेले खोबरे आणि तुपावरती भाजून घेतलेले गव्हाचे पीठ आणि गूळ आणि खारीक सर्व एकत्र थोडे थोडे घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेले आहे. तुपामध्ये भिजवून घेतलेली मेथीही आपण सर्व साहित्यामध्ये घालून बारीक करून घेतलेली आहे. हिरवी वेलची साखरमध्ये बारीक करून त्याचीही पूड आपण यामध्ये टाकून सर्व आपण साहित्य एकत्र मिक्स करून घेत आहे. सर्व साहित्य मी एकत्र चांगले मिक्स करून घेतलेले आहे आणि आता त्याचे लाडू बांधून घेत आहे. तर आपल्याला जेवढा कमी जास्त साईजमध्ये लाडू बांधायचा आहे तर त्या पद्धतीने आपण लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर मी या ठिकाणी दोन लाडू बांधून घेतलेले आहेत. तर अशा छोट्या आकारामध्ये मी मेथीचे लाडू बांधून घेत आहे. तर गेल्या वेळी डिंकाचे लाडू तयार करताना हो होते घरी, त्यामुळे ते मला लाडू बांधण्यासाठी त्यांनी मदत केली होती. पण यावेळेला मेथीचे लाडू मला एकटीलाच सर्व बांधावे लागले. तर अशा छोट्या आकारामध्ये मी मेथीचे लाडू तयार केलेले आहेत. तर असे ताट भरून एकशे सहा लाडू तयार झाले होते. त्यातील मी माझी आई आली होती ती माझ्याकडे, तर तेव्हा तिच्याजवळ मी पंधरा लाडू दिले होते आणि माझी मैत्रीणही आली होती, तिलाही मी तृप्तीला पाच लाडू दिले होते. आणि मेथीच्या लाडूचा डबा पूर्ण भरलेला होता, तो आता एवढा राहिलेला आहे. म्हणजे आता मेथीचे लाडू फक्त एवढेच शिल्लक राहिलेले आहेत. म्हणजे मला वाटले नव्हते की जेवढ्या आवडीने मुले डिंकाचे लाडू खातील तेवढ्याच आवडीने मेथीचेही लाडू खातील. नेक्स्ट लाडूची रेसिपी आपण लवकरच चॅनलवरती घेऊन येऊ. तोपर्यंत आजची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून जरूर सांगा. आणि अशा पद्धतीने मेथीचे लाडू मुलांना खाण्यासाठी तयार करा. माझ्या आईला, मैत्रिणीला आणि माझ्या मुलांना मेथीचे लाडू खूप आवडले. तर आजची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून जरूर सांगा. आणि चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोच होत राहील. आणि आजची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.